जो भारत देश को करता हो प्यार, वो News jay bharat Pune को कैसे करे इनकार. News jay bharat Puneमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भारत.
आज आपण गणित या विषयाचं तंत्रमंत्र शिकणार आहोत L R T या क्लासेसचे संचालक राहुल सुतार यांच्याकडून. तर ऐकूया राहुल सुतार यांचं एल आर टीबद्दलचं, क्लासबद्दलचं मत आणि गणित ह्या विषयावरती.
अ, सर, आपलं नाव सांगा आणि आपला अल्पपरिचय जरा द्या.
माझं नाव राहुल अंकुशराव सुतार. मी शिक्षण क्षेत्राची आवड असल्यामुळं शिक्षण क्षेत्रात सध्या कार्यरत आहे. माझं शिक्षण बी एस सीपर्यंत झालं. नंतर मी डिप्लोमा केला ट्रॅव्हल अँड टुरिझम या विषयात आणि तसेच बी सी सी आयच्या लेवल वन अंपायरच्या परीक्षा पास झालो आहे. बऱ्याच मॅचेससुद्धा केल्यात, पण शिक्षण क्षेत्राची आवड असल्यामुळं शिक्षण क्षेत्रात जास्त रमलो.
श- शाळा कॉलेजचं शिक्षण आपलं कुठे पूर्ण झालं?
तसं म्हणलं तर माझ्या आयुष्यात बऱ्याच शाळा आल्या. वडिलांची वेळोवेळी बदली होते असल्यामुळं माझं शिक्षणाला सुरुवात जांभूळपाडा गावात झाली, रायगड जिल्ह्यात, आणि पनवेलला रायगड जिल्ह्यातच बी एस सीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. रेडिओ भवनमधून ट्रॅव्हल अँड टुरिझमचा डिप्लोमा केला आणि पुण्यात आल्यावर बी सी सी आयच्या अंपायरच्या परीक्षा दिल्या.
आता तुम्ही कोणता व्यवसाय सांभाळत आहे?
आता मी शिक्षण क्षेत्रात काम करतो आहे. त्याची आवड असल्यामुळं ब्याण्णवपासूनच मी शिक्षण क्षेत्रात आहे. काही पुस्तकं पण लिहिलीत. ध्यास अभ्यासाचा म्हणून माझं पुस्तक आहे. त्याच्यात मी विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करावा, अभ्यासात येणाऱ्या अडचणींवर मात कशी करावी, हे सगळं सविस्तरपणे सांगितलेलं आहे.
आजकाल शिक्षणामध्ये दोन डिपार्टमेंट पडतात, मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यम. तर दोन्ही माध्यमात शिकवण्याची पद्धती वेगवेगळ्या असतात का?
मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम, C B S E, I C S E जसं म्हणलं तर गणित आणि विज्ञान हे विषय घेतले तर फारसा फरक नाही. फक्त लँग्वेजेसमुळे फरक पडतो. लँग्वेजेसमध्ये फरक पडतो.
आणि दुसरं म्हणजे आता तुमचं जो शिक्षण एज्युकेशनचा व्यवसाय करताय त्याच्यामध्ये वेगळं पण तुम्हाला काय जाणवतंय किंवा काय वेगळे पण आहे?
वेगवेगळे म्हण म्हणजे मी ज्यावेळी ब्याण्णव साली शिक्षण शिक्षण क्षेत्रात काम करायला सुरुवात केली किंवा मी ज्यावेळी शिकत होतो त्यावेळी घोका आणि उका ही पद्धती होती. पण आता शिक्षण क्षेत्रात जे आमूलाग्र बदल झालेत ते चांगले बदल आहेत. त्यामुळं घोका आणि उका ही पद्धती सध्या अस्तित्वात राहिली नाही किंवा ती उपयोगाची नाही. विद्यार्थ्यांनी समजून बुजून घेऊन कार्य केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि परीक्षा दिल्या पाहिजे.
पहिलं वाचन अशी संस्कृती होती, आता ऐकणं अशी संस्कृती झाली, कारण ऑडिओ बुक्स निघाले. तर ऑडिओ बुक्सचा किती फायदा होऊ शकतो आजकाल?
आता त्याच्याबद्दल विविध मतं अर्जू शकतात, पण डी एम आय टी म्हणून एक टेस्ट आहे, ती केल्यावर आपला विद्यार्थी किंवा आपलं मूल कशाप्रकारे जास्त चांगलं शिकू शकतं हे कळतं. एखादा विद्यार्थी वाचून शिकू शकतो, एखादा विद्यार्थी ऐकून शिकू शकतो. त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या कलेने शिकवलं तर फायदा होतो. आणि ज्या विद्यार्थ्यांचं व्हिज्युअल जास्त डेव्हलप झालं आहे त्याचं ऐकून शिकणं होत नाही आणि ज्याचं ऐकणं जास्त डेव्हलप झालं आहे त्याचं वाचून जास्त होत नाही.
आता तुम्ही तुमच्या व्यवसायाचं वेगळे पण सांगितलेलंच आहे, वैशिष्ट्य काय सांगाल?
आम्ही गेले कित्येक वर्ष क्लासेस घेतो आहे, त्यात अनेक सहकारी आहेत, सहकार्य करतात. वैशिष्ट्य म्हणजे मुलाला समजून घेऊन त्याला शिकवणं, विद्यार्थी संख्या कमी ठेवणं, कारण चाळीस पन्नास विद्यार्थी घेणं याचा अर्थ शाळा आणि क्लासेस यामध्ये काहीही फरक राहत नाही. मोजकेच विद्यार्थी घेतले तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या कलाने शिकवता येतं आणि त्याला समजलेला न समजलेला भाग ओळखून जे स समजलं ते परत परत सांगता येतं. कमी विद्यार्थी असल्यामुळं त्या विद्यार्थ्यांच्या आईवडिलांशी संबंध ठेवता येतात आणि त्याची प्रगती करण्यासाठी विशेष प्रयत्न करता येतात. पण जास्त विद्यार्थी असल्यामुळं हे करता येत नाही आणि शाळा आणि कोचिंग क्लासमध्ये काहीही फरक राहत नाही.
आतापर्यंत तुमच्याकडे किती विद्यार्थी शिकून गेलेले आहेत?
आतापर्यंत सुमारे दहा हजार विद्यार्थी हाताखालून गेले आहेत, शिकून गेले आहेत. बरेचसे डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, सगळ्या क्षेत्रात मुलं आहेत, राजकारणात पण आहेत.
भविष्यात तुमची काय योजना आहे सर?
भविष्याची योजना म्हणजे माझी गणितात सगळ्या मुलांना गणित सोपं जाईल असं करणं. गेली तीस बत्तीस वर्ष गणित विषय शिकवण्यात मला काही अडचणी आल्या. मुलांना गणितात मार्क कमी का पडतात, गणित अवघड का जाते, याच्या प्रश्नांची मी उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला. उत्तरं शोधताना मला असं लक्षात आलं की मुलगा पहिलीतून दुसरीत जातो, दुसरीतून तिसरीत जातो, पण बेसिक गणित चारच गोष्टीवर आधारित आहे: बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. या चार क्रिया जर त्याला उत्तमरित्या आल्या आणि भूमितीतली महत्त्वाच्या संकल्पना जर समजल्या तर नक्कीच गणितात चांगले मार्क मिळतात. नापास तर कोणी होत नाही. आतापर्यंत कोणी नापासही झालं नाही. एका शाळेत प्रिन्सिपल, त्यांचं नाव घेणं टाळतोय मी, त्या माझ्याकडं पूर्वपरीक्षेत म्हणजे प्रिलिमला नापास झालेली मुलं पाठवायच्या. दहा दिवस पंधरा दिवस ते माझ्याकडे यायचे आणि दहा पंधरा दिवसात मी इतकं चांगलं शिकवायचो, इतकं चांगलं तयार करून घ्यायचो, त्या मुलांमधला एकही मुलगा नापास झालेला नाही. माझ्याकडं एक के एमच्या डॉक्टरांनी पाठवलेली केस होती. ऋषिकेश त्याचं नाव. त्याला दोन मार्क मिळाले. पुण्यातल्या मोठ्या शाळेत शिकवत होता. शाळेने त्याला परीक्षेला बसवणार नाही असं सांगितलं. सायकॉलॉजिस्टशी भेट घ्यायला सांगितली. के एममध्ये पाठवलं. के एममध्ये डॉक्टरांनी सांगितलं, तुमच्या मुलाला काही प्रॉब्लेम नाही, त्याला फक्त चांगल्या मार्गदर्शनाची गरज आहे. ओळखीनी कुठला तरी तो माझ्याकडं आला. ज्या मुलाला दोन मार्क मिळाले होते चाचणी परीक्षेत, त्याला बोर्डाच्या परीक्षेत नाईंटी एट म्हणजे अठ्ठ्याण्णव मार्क मिळाले होते. यावरून एकच सिद्ध होतं, गणित हा विषय अतिशय सोपा आहे. त्याला शिक्षकांनी आणि पालकांनी अवघड बनवून ठेवलेलं आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. जर मुलांना गणित विषय सोपा करून आणि रंजक पद्धतीने शिकवला तर मुलांना गणित विषय सोपा जातो. आम्ही एल आर टीतर्फे एक उपक्रम राबवतो आहे. ह्या उपक्रमाची या उपक्रमामध्ये आम्ही काय केले, मॅथमॅटिकल टेस्ट तयार केल्यात. ह्या टेस्ट ऑनलाईन उपलब्ध आहेत आणि पाचवीपासून आठवीपर्यंत त्यांची कॉस्ट फक्त नव्याण्णव रुपये आहे आणि नववी दहावीसाठी त्याची कॉस्ट एकशे नव्याण्णव एकशे क वन फोर नाईन आहे.
यात तुमचा मुलगा बेसिक गणितात किती चांगला आहे. पाचवीच्या विद्यार्थ्याच्या वेगळ्या टेस्ट आहेत, दहावीच्या विद्यार्थ्याच्या वेगळ्या आणि आठवीच्या वेगळ्या, वर्गवाईज त्या टेस्ट आहेत, तुम्ही त्या घेऊ शकता. आणि जे जे मुलं ह्या टेस्ट घेतील त्यांना रिपोर्ट एक मिनटात ऑनलाईनच मिळतो. म्हणजे पालकांना समजू शकतं की आपला मुलगा गणितात मागं का पडतोय आणि पालकांनी ज्याच्यावर मेहनत घेतली, ज्या भागात तो मागं पडतोय, नक्कीच गणितात मार्क वाढतात. टेस्ट घेतल्यानंतर आम्हाला जर संपर्क साधला तर आम्ही सुद्धा त्या मुलांना आनंदाने मार्गदर्शन करू.
जो भारत देश को करता हो प्यार, वो News jay bharat Pune को कैसे करे इनकार. News jay bharat पुणेमध्ये आपलं सहर्ष स्वागत.